रोहिलागड लेणी पाण्यासाठी आपण जात आहेत ज्या जा येतात रोहिलागड गाव तालुका अंबड आणि जिल्हा जालना या ठिकाणी असणाऱ्या या लेण्या आहेत लेण्या खूप सुंदर आहेत परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग जरा थोडा अवघड आहे गावकऱ्यांना थोडा रस्ता व्यवस्थित विचारला तर आपणाला त्या ठिकाणापर्यंत म्हणजे जाण्याचा मार्ग व्यवस्थित दाखवू शकतात वरती शेती थोडीशी त्या लेणीच्या बाहेर परंतु जाण्याचा मार्ग या बाजूने गेलो तर अवघड आहे परंतु गावाच्या बाहेरून एक मार्ग आहे तो खूप मार्ग म्हणजे चांगला मार्ग आहे आपण व्यवस्थित अगदी त्या लेण्यापर्यंत किंवा गडापर्यंत व्यवस्थित आपल्याला घेऊन जातो रस्ता सापडणं जरा कठीणच आहे तरी आपण शोधत जशी भेटल वाट त्या पद्धतीने जात आहे ह्या घरापासून आपल्याला असं येऊन वर यायचं आहे व असं तर तापणाला ही पायवाट आहे या पायवाटीने वर जायचं आहे शेवटी फायनली पायवाट भेटून गेली शेती आहे त्याच्यामुळं प्रॉपर अशी वा लेणी पाऊ प्रथम याच्या कापसाच्या शेतामधून जाऊन लेणी पाहून झाल्यानंतर गडावर जाऊन गड लेणी समोर दिसत येत आपणाला आता घ्या ह्या लेणीजवळ आपण आता पोचून गेलो वाट प्रॉपर नाही इथं त्याच्यामुळं थोडे अडचण होते या रोहिल्याकड्याच्या लेणी गडाच्या आपल्याकड्याच्या या, या ठिकाणी पाण्याचे टाक करण्याचा प्रयत्न आहे मोठे पाण्याचे टाक हे पाहिलं तर खूप मोठी घोरपड आपल्याला पाहिला भेटते सावध इथं आलं पाहिजेत एकदम काही आता आपण आलेलो आहे रोहिलागड लेणीमध्ये इथे पाहू शकतो लेणी खूप मोठी आहे खूप सगळे खांब सुद्धा आहे त्याला व तिथे कपारी मंदिर आहे व इथे अडचण खूप झालेली आहे खूप दिवसानंतर म्हणजे आम्ही आलो इथे कोण येत नाही सहसा म्हणून साफसफाई होत नाही व मार्ग बनत नाही मळलेली वाट बनत नाही म्हणून इथं खूप अडचण होऊ शकते आणि इथं कपारीत एक घोरपड बसलेले आहे खूपच खतरनाक आहे शेपटी मा शेफ्टी विषारी असती घोरपडची सावध राहावे तर इथं आल्यानंतर थोडी काळजी घ्या फक्त घोरपड आहेत याचे पिलर चला आता आपण मुख्य गडाच्या दिशेने जाऊ आता आपण लेणी तर पाहिली आहेत व लेणी पाहून आपण आता गडाच्या जा दिशेने जाऊ कुठून मार्ग दिसतोय का ते पाहू लेणीच्या या बाजूलाही कोरण्याचा प्रयत्न केला आहे तिथेही अवघड रस्त्यातून आपण आता आलो थोडा रस्ता काय दिसतच नाही प्रॉपर कुठून ना आलाय ते थोडी खडी चाले शेवट थोडीसे पण आहे हे आलो आहे आपण आता बऱ्यापैकीवर खालचा परिस्थिती अशा द्याच्या रस्त्यातून उभं आलो आपण गडमात्यावर प्रवेश झाला आपला आता इला छोटा आहे चढायला परंतु रस्ता नसल्यामुळे सापडत नाही कोयलागडाचा आज आठवडे बाजार आहे तिथं भर भरलेला आहे आठवडे बाजार आठवडे बाजाराच्या पाठीमागच्या बाजूने आपल्याला वरपर्यंत येण्यासाठी म्हणजे गाडी लावतो पण रस्ता आहे परंतु तिथून पुढं येण्यासाठी जरा थोडासा अवघड प्यायचं आहे आणि इथं जर पाहिलं तर रस्ता नाही यायला आत्ता सध्या हे ज्यावेळेस पेट होतील तेवढेच रस्ता व्यवस्थित होऊन जाईल अवघडच प्याची येवर समोरच्या बाजूशी एक बुरुज आहे तटबंदी समोर आहे बघा त्या ठिकाणापासून ती ही अशीच तटबंदी पर्यंत आहे पूर्ण शकतो ही तटबंदी आहे आपल्या जीवित आहे व अशी तटबंदी खालच्या बाजू सुद्धा आहे तटबंदीच्या बाजूला आपल्याला एक पाण्याचं टाक पाहायला भेटत आहे हे बघा याच तटबंदीला लागून पाण्याचं टाक आहे हे बी मोठं पाण्याचं टाक आहे तटबंदीच्या थोडंच पुढं आल्यानंतर येथे दोन पाण्याचे टाके आहेत व आता आपण अजून बघणार आहे गडावर काय आहे का आपण आता शेवटच्या कोपऱ्यात जाऊ आणि त्या बाजूला बघू काय पाहायला भेटते का आपणाला त्या बाजूनेसुद्धा रस्ता आलेला आपल्याला दिसत आहे हा खालच्या गावात आलेला दिसतो बहुतेक रस्ता आपण हा रस्ता बघू कुठून आलाय तो नंतर उतरताना त्या बाजूने उतरू आपण असाच अच्छा हा असा पूर्ण खाली उतरलेला रस्ता या प्रॉपर रस्ता आहे ठीक आहे आपण ह्या बाजूने जाऊ गड उतरू व्यवस्थित आपण आता हे पाण्याच्या टाका ही तटबंदी पाहिली तसंच आपण शेवटचे मातीच्या भागात गेलो व आता आपण पुन्हा या भागात येऊ कोरडा तलाव दिसतोय आपण आपल्याला आता महत्त्वाचं म्हणजे हे गडावर जी वाचतो आहे त्या पाहिजेत त्याच्यात आपण आतापर्यंत पाहिल्या आहेत बारापैकी परंतु अजूनही खूप महत्त्वपूर्ण वाचतो आहेत कमी रांजण इथं भेटून गेला या ठिकाणावरून आपणाला खालचे रोहिलागडाचे रोहिलागड गावाचे विहंगम दृश्य पाहायला भेटत आहे खूपच सुंदर आता आपण रानजण पाहिली व या बाजूला थोडीफार अशी तटबंदी टाइप दिसत आहे म्हणजे वाड्याची अवशेष घर दिसत आहे हा उंचवटा दिसतोय गडावरचा या बाजूला पाण्याचा टाक पाहायला भेटतो वाडा किंवा बांधीव आहे पूर्ण पूर्णता बांधीव आहे इथे रोहिलागडावर हे बांधिव अवशेष आहे कशाचे तरी बहुतेक हे पाण्याचे टाक असावं किंवा वाडा असावाच्या ज्या महत्वपूर्ण वस्तू आहेत आपण त्या आता पाहिले आहेत हा जो या ठिकाणी वाडा किंवा काही वास्तू त्या पाहू वाडा असा बहुतेक की लांबपर्यंत दिसते अशी तटबंदी कड आता मावळ तिला चालला आहे आणि आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत गाड खाली उतरण्यास सुरुवात करत आहे व जयचा हसरा चेहरा हे सांगत आहे की गड पाहिल्यानंतर आपल्याला आनंद किती होतो ते रोयला गडाच्या आपण आता या तटबंदी व या दोन पाण्याच्या टाक्या आहेत तिथं पोचलो आहे आपण पाण्याच्या टाक्या व्यवस्थित आहेत परंतु आता सध्या तर तिथं खाली उतरायला चान्स नाही आपल्याला गवत झाडी खूप वाढली त्याच्यामुळे आत काही उतरता येत नाही आपल्याला परंतु दोन पाण्याचे टाके आहेत सुंदर आहेत पाण्याचे टाके या त्याला बहुतेक खांब आहेत परंतु त्याच्यात जायला खूप मार्ग अवघड आहे पुढे गाड्याचे पूर्ण सफर आपले झालेले हो आहे व आता आपण परतीचे प्रवासाला निघूया परतीच्या प्रवासामध्ये निघताना आपण पुन्हा या ज्या तटबंदी ही तटबंदी व्यवस्थित ती पाहत आहे व आपण परतीच्या प्रवासाला निघू आता हे बघा व्यवस्थित अशी तटबंदी आहे आणि त्या बाजूला सुद्धा तटबंदी होती परंतु आता फक्त त्याचा पायाच शिल्लक राहिलेला आपणाला पाहिला दिसतो जे कसा किल्ला वाटला तुला खूपच सुंदर किल्ला होता किल्ल्यावरचे अवशेष पण भरपूर होते खाली गुहासुद्धा लेणी होती लेणीपर्यंत आलो तिथून पुढं थोडा अडचण होती पण चांगला होता किल्ला पुण्यावरून दोनशे सदुसष्ट किलोमीटर आल्यानंतर आता आपण रोहिला वर बसलेलो आहे व आता खूपच भारी वाटत आहे व उद्या सुद्धा आपल्याला अजून किल्ले करायचे आहे सनसेटचा टाइम झालेला आहे आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप चांगला आहे ही <स्थाथ> <तुण। स्थाथ> ज्याच्यावर मी चालत आहे अखंड तटबंदीच आहे पण आता याचा फक्त माथ्यावरच राहिलेला आहे खालचं सगळं ढासळून गेलेलं आहे बऱ्यापैकी तटबंदी आहे पाया राहिलेला आहे त्याच्यावरचा भाग पूर्णतः निघून गेलेला आहे आपण आता जो गडावर येणारा प्रॉपर मार्ग आहे त्या प्रॉपर मार्गानेचा खाली उतरत आहे व पूर्ण तुम्हाला आता गडाचा जो मार्ग आहे खालपर्यंत येण्याचा तो दाखवू आपण आपण खाली उतरवता या बाजूलासुद्धा थोडी तटबंदी दिसते बहुतेक शिरापूर या गावात शिरापूर गावामध्ये आपणाला एक गडी आहे ती पाहिली या बाजूने जर आपण गडावर गेलो तर पंधरा मिनटात गडावर पोहोचून जाऊ ग्रामपंचायत रोहिलागड अंबड तालुका जिल्हा जालना आणि या ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला अतिशय सुंदर आणि कोरीव ही एक मूर्ती आहे बाजूला मंदिर आहे हे बघा रोयलागड गावातील मारुती रायाची मूर्ती गावात असणारी ही एक मोठी आहे जी वरून आली होती